जिल्हा रत्न पुरस्कार हा कौतुकास्पद उपक्रम, हा पायंडा सुरू राहावा, पालकमंत्री रवींद्र चव्हाण. मागील वर्षीपासून सुरू करण्यात आलेला पालघर जिल्हा रत्न पुरस्कार हा कौतुकास्पद उपक्रम असून हा उपक्रम कायम सुरू राहावा, असे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री पालघर रवींद्र चव्हाण यांनी केले आहे. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी बिरसा मुंडा सभागृह, जिल्हा परिषद पालघर येथे रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत पालघर रत्न पुरस्कार व सरळ सेवा भरती प्रक्रियेतील उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम पार पडला. यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम हे सर्वांना सोबत घेऊन काम करतात, तसेच त्यांचे सहकारी हे जिल्हा परिषदेमध्ये सातत्याने काहीतरी वेगळा उपक्रम राबवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात, असे सांगून आज वेगवेगळ्या क्षेत्रांमधील प्रत्येकाला इथे पुरस्कार दिला असून सगळ्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे जे काम केले असेल ते काम इतरांनी पाहून त्यातून आदर्श घ्यावा की या त्या दिशेने मला कसं जाता येईल व मी उद्याचा त्या पुरस्काराचा मानकरी कसा होईल, जेणेकरून त्याच्यामधून एक वेगळ्या पद्धतीचं काम जिल्ह्यात उभं राहील, अशा भावना यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केल्या. यावेळी आयुर्वेदामधील पुरस्काराबद्दल बोलताना या कार्याची माहिती जिल्हाभरात पोहोचली पाहिजे, असे मत देखील त्यांनी व्यक्त केले. पालघर जिल्हा रत्न पुरस्काराने भावनादेवी भगवान सांबरे, पालघर जिल्हा महिला रत्न पुरस्कार, प्रसाद सावे कृषीरत्न पुरस्कार, बाबू किसन दखणे आयुर्वेद रत्न पुरस्कार, सुभाष नवसू गावित रेशीम रत्न पुरस्कार, मधुकर रामभाऊ वाडू आदिवासी रत्न पुरस्कार, बाबू चांगदेव मोरे जनजागृती रत्न पुरस्कार, नरेंद्र भास्कर पाटील पत्रकार रत्न पुरस्कार, रामचंद्र दिगंबर जाधव आदिवासी कलारत्न पुरस्कार, पवन जयस्वाल शौर्यरत्न पुरस्कार यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषद पालघर मुख्यालय परिसरात सोलार कार पोर्टचे भूमिपूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे पंचायत समिती विक्रमगड इमारती दुरुस्त करणे, जव्हार येथे व्यापारी संकुल बांधणे, तालुका जव्हार पालघर येथे व्यापारी संकुल बांधणे, तालुका पालघर मोखाडा येथे व्यापारी संकुल बांधणे, तालुका मोखाडा येथील पंचायत समिती इमारत लोकार्पण सोहळा, प्राथमिक आरोग्य केंद्र सूत्रकार लोकार्पण सोहळा, तालुका तलासरी उपकेंद्र घिमानिया येथील लोकार्पण सोहळा, तालुका तलासरी यांचे आभासी पद्धतीचे उद्घाटन करण्यात आले. ग्रामपंचायत नंडोरे देवखोप, खडकोली वसरे व चहाडे यांना ISO 9001:2015 नामांकन दर्जा प्राप्त प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सरळ सेवा भरती अंतर्गत जिल्हा परिषदेच्या विस्तार अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, वरिष्ठ सहाय्यक लेखा, आयोग पर्यवेक्षक, शिक्षक उर्दू माध्यम या पदांवर नवनियुक्तीपात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते देण्यात आले.
जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी जिल्हा परिषदेच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित राहून पालकमंत्री नेहमीच प्रोत्साहन देतात, त्याबद्दल पालकमंत्र्यांचे आभार व्यक्त केले. खासदार हेमंत सवरा यांनी पुरस्कारप्राप्त गुणवंतांना शुभेच्छा दिल्या. कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. या कार्यक्रमाला माजी खासदार राजेंद्र गावित, पालघर विधानसभा आमदार श्रीनिवास वनगा, उपाध्यक्ष पंकज कोरे, सभापती रोहिणी शेलार, सभापती संदीप पावडे, सभापती मनीषा निमकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, पुरस्कारप्राप्त गुणवंतांचे कुटुंबीय, जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी वर्ग, पत्रकार, जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.